लातूर येथील स्वातंत्र्य संग्राम सैनिक नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेचे बोगस व नियमबाह्य लेखापरीक्षण करून फसवणूक करणाऱ्याविरुद्ध कार्यवाही करावी. चेअरमन सुभाष निंबाळकर यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशारा. सन 2022च्या काळातील सहनिबंधक लेखापरीक्षक विजय वाळके आणि NG Suryavanshi, संस्थेचे तोतया सचिव ओमप्रकाश आर्य, चेअरमन अशोक मलवाडे, तोतया चेअरमन सत्यभामा दाताळ, व्हाईस चेअरमन बालाजी गंगणे, संचालक मधुकर राऊत, शिवाजी कांबळे, शरद शर्मा या सर्वांनी आपसात संगनमत करून भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून बेकायदेशीरपणे नियमबाह्य लातूर शहरातील स्वातंत्र्य संग्राम सैनिक नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेचे 2019 ते 2022चे लेखापरीक्षण करून संस्थेची व सहकार खात्याची फसवणूक करणाऱ्या सर्व व्यक्तींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा येत्या 11 एप्रिलपासून जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील न्याय मिळेपर्यंत सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशारा एका निवेदनाद्वारे संस्थेचे चेअरमन सुभाष निंबाळकर यांनी दिला आहे. सुभाष निंबाळकर यांनी निवेदनात म्हटले आहे की सदर गृहनिर्माण संस्थेचा अधिकृत चेअरमन मी असून याबाबतची माहिती सहनिबंधक कार्यालयात उपलब्ध आहे. तरी सहकार अधिकारी आपले चेअरमनपदी नेमणूक कशी झाली म्हणून मलाच नोटीस बजावतात. ओमप्रकाश आर्य हे संस्थेचे सभासद नसताना त्यांना संस्थेचे सचिव म्हणून सहाय्यक निबंधक कार्यालय मान्यता कशी देते? अशोक मलवाडे, शिवाजी कांबळे, बालाजी गंगणे यांनी संस्थेस व सहकार न्यायालयास फसवले असून त्यांच्यावर कलम 35 प्रमाणे कार्यवाही झालेली असताना ते संस्थेचे पदाधिकारी कसे असू शकतात, असा प्रश्न निंबाळकर यांनी उपस्थित केला आहे. शिवाय सत्यभामा दाताळ, शरद शर्मा, मधुकर राऊत यांचे संचालक पद रद्द केले असताना ते संस्थेचे चेअरमन व संचालक कसे? अशोक मलवाडे यांनी सत्यभामा दाताळ यांच्या नावावर चेअरमन म्हणून स्वाक्षरी करून फसवणूक केलेली सहाय्यक निबंधक कार्यालयास माहिती असतानाही दंडात्मक कार्यवाही का केली जात नाही, असा सवाल उपस्थित करून चेअरमन सुभाष निंबाळकर यांनी सदर संस्थेची व सहकार खात्याची फसवणूक करणाऱ्या सर्व व्यक्तीविरुद्ध कठोर कार्यवाही करावी, अन्यथा लातूर येथील जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 11 एप्रिलपासून न्याय मिळेपर्यंत सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी, सहकार मंत्री, सहकार आयुक्त, लातूर येथील सहकारी संस्थांचे विभागीय सहनिबंधक, लातूर जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सहाय्यक निबंधक यांना देण्यात आले आहे. आपल्यासोबत आहेत सुभाष निंबाळकर, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण पाहूयात.
मी सुभाष निंबाळकर, स्वातंत्र्य संग्राम सैनिक नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेचा 13/6/2019पासून चेअरमन आहे, ते आज तागात चेअरमन आहे. असं असतानाही 19 ते 22 या कालावधीमध्ये तत्कालीन सहाय्यक निबंधक, त्यानंतर लेखापरीक्षक वाळके आणि सूर्यवंशी यांनी संगनमत करून काही असंबंधित लोकांना हाताशी धरून आमच्या संस्थेचं खोटं बोगस लेखापरीक्षण सहाय्यक निबंधकाकडे दाखल केलेलं आहे. त्या लेखापरीक्षणाचा आणि आमच्या संस्थेचा अर्थार्थी काहीही संबंध नाही. ज्या लोकांनी ते दाखल केलेले आहे ते संस्थेचे आज पदाधिकारी नाहीत, सदस्य नाहीत, काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये या लोकांनी ते दाखल केलं. त्यावेळेसचे तत्कालीन सहाय्यक निबंधक आणि हे जे दोन लेखापरीक्षक आहेत सूर्यवंशी आणि वाळके हे आणि हे बाकीच्या लोकांवरती दंडात्मक कारवाई करावी. त्यांनी शासनाला फसवलेलं आहे, संस्थेला फसवलेलं आहे, सहकार खात्याला फसवलेलं आहे आणि याचे सर्व पुरावे मी सर्व सहकार खात्याला, सहकार मंत्री, सर्व संबंधित अधिकाऱ्याला दिलेले आहेत. असं असतानाही 2019पासून ते आज तागायत या खोट्या लोकांवर कारवाई केली जात नाही आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई करावी. या संदर्भामध्ये मी काल 1 तारखेला माननीय सहकार मंत्री, सहाय्यक सहकार आयुक्त, विभागीय सहकार खातं, DDR आणि सहाय्यक निबंधक, कलेक्टर ऑफिस, कलेक्टर यांना सर्वांना निवेदनं दिलेली आहेत. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की हे सर्व लोक खोटे आहेत, बोगस आहेत. त्याचं सर्व रेकॉर्ड सहाय्यक निबंधकाकडे आहे, संस्थेचं रेकॉर्डही त्यांच्याकडे आहे. असं असतानाही त्यांनी विनाकारण या संस्थेला त्रास देण्याच्या हेतून ते केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि जर माझी तक्रार खोटी असेल तर माझ्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. आणि यासाठी मी 11 तारखेपासून जर ताबडतोब न्याय नाही मिळाला तर सहकार कार्यालयाच्या समोर जे जुनं कलेक्टर ऑफिस आहे त्याच्यासमोर 11 तारखेपासून सत्याग्रह सुरू करणार आहे.